दोन हजार एकोणीसची मावळ लोकसभेची निवडणूक पवार कुटुंबीय कधीही विसरू शकत नाही, कारण पवार कुटुंबियातला पहिला पराभव म्हणजेच पार्थ पवार यांच्या रूपानं झाला आणि त्यांचा पराभव केला होता श्रीरंग बारणे यांनी. आणि याच श्रीरंग बारणेंचा प्रचार करण्यासाठी आता अजित पवार स्वतः सरसावलेले आहेत. आज महायुतीची समन्वय बैठक या ठिकाणी पार पडतीये श्रीरंग बारणे यांच्यासाठी आणि अजित पवार, चंद्रकांत पाटील आणि उदय सामंत हे तिघे इथं असणार आहेत. आणि याच अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्यासोबत पिंपरी चिंचवडमधील अजित पवार राष्ट्रवादी गटाचे शहराध्यक्ष Ajit Gavane आहेत. पराभव तुम्ही आता पचनी पाडलेला दिसतोय पार्थ पवारांचा, कारण अजितदादा स्वतः इथं बारणेंच्या प्रचारासाठी येत आहेत.
आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, अजितदादांनी जो निर्णय घेतला त्याच्या पाठीशी पिंपरी चिंचवड शहरातली सर्व राष्ट्रवादी दादांच्या निर्णयाबरोबर आहे. त्याच्यामुळं आम्ही एक एक खासदार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातनं आमची प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहोत आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली या पिंपरी चिंचवड शहरामध्ये श्रीरंगआप्पा बारणे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न आमचा राहील.
अजितदादा केवळ ही एकच बैठक घेणार आहेत की यापुढेही प्रचारामध्ये सक्रिय दिसतील?
अजितदादा यापुढेही प्रचारामध्ये पूर्णपणे सक्रिय राहणार आहेत आणि पुणे जिल्ह्यामधल्या चारही जागा कशा निवडून येतील महायुतीच्या यासाठी अजितदादांचा प्रयत्न राहणार आहे.
तर आपण बघितलं होतं की ज्यावेळेला पार्थ पवारांचा पराभव झालेला होता त्यावेळेला अजित पवारांनी अनेकदा मला हा पराभव खूप जिवारी लागलाय असं बोलून दाखवलेलं होतं, परंतु आता समीकरणं बदललेली आहेत आणि त्यामुळंच अजित पवार स्वतः पार्थ पवारांचा पराभव करणाऱ्या श्रीरंग बारणेंच्या प्रचारासाठी मैदानात या ठिकाणी उतरलेले आहेत. खरं तर समीकरणं बदलल्यानंतर नेते हे एकमेकांशी जुळवून घेत असतात, परंतु कार्यकर्त्यांचं काय? कार्यकर्त्यांनी यातून धडा घेणं खूप गरजेचं आहे. कॅमेरामन विजय राऊतसह नाजीम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.